नमस्ते, मी महेश जालंधर कांबळे, ज्योतिर्लिंग हायटेक ऊस नर्सरी, वारणानगर इथे मी वाहन चालक ह्या गाडीवर मी काम करतो, रोपं पोचवणे करणे वगैरे. धाराशिव इथून कुलकर्णी साहेबांचा फोन आला. त्यांनी चार एकर रोपं ऊस रोपं लावून मागणी केली. त्याप्रमाणे आम्ही त्यांना रान तयार करायला सांगितले, सरी सोडायला सांगितली. त्याप्रमाणे त्यांनी रान तयार केले. आम्ही सध्या त्यांच्या रानात आहे. पाच फुटी सरी त्यांनी अंतर सोडले दोन सरीच्या मध्ये. त्याप्रमाणे आम्ही पाच हजार सातशे रोपं एकरीप्रमाणे असं मी एकूण पंचवीस हजार रोपे घेऊन इथं आता धाराशिवमध्ये आलो आहे. <coughs> साधारण एकरी पाच हजार सातशे रोपाला सतरा हजार शंभर रुपये खर्च आहे. त्यामध्ये येणे जाणे, लेबर, खाणे पिणे हे सगळं त्या तीन रुपये प्रति रोपच्या मागे आहे. राहण्याची सोय फक्त शेतकऱ्याने करून देणे आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर कांडी लावण करण्यात आणि ऊस रोप लावण करण्यात थोडंफार फरक आहे. कांडी लावणमध्ये उगवण क्षमता थोडीशी होत नाही, तुटाळी निघतात, कमर असलेल्या होतात. आणि रो ऊस रोपं एक डोळा पद्धतीची जी ऊस रोपं आहेत त्यात तुटाळी होणार नाही. पंचेचाळीस दिवसाची तयार रोपं मिळणार, त्यामुळे तूट पडण्याचा सम काय प्रश्नच नाही. परत दीड महिन्याचं पाणी, भांगलण, लागवडवर टाकणे हे वाचते. आणि कांडी लावूनमध्ये ऊस आणणे, वाहतूक, त्याची मजुरी, तोडणी आणि ह्या रोपाच्या फरकमध्ये एक हजारभर रुपयाचा फरक पडतो. खरं एकंदरीत दीड महिन्यापर्यंत कांडी लावून दीड महिने यूजपर्यंत त्याचा खर्च हजारपेक्षा जास्त पुढं जातो.
आता ह्या पद्धतीनं ऊस लागण केल्यास काय फायदा होतो नेमका?
ही निराशाही झिरो बत्तीस रोप आहे. आम्हाला मागणी केली कुलकर्णी साहेबांनी. एक तर तुमचा वेळ वाचतो, दीड महिन्यात तयार रोपं तुमच्या रानामध्ये होतात. परत कारखाना हंगामा चालू झाल्यावर तुम्हाला चाळीस तुमचा आधी ऊस जाणार, वेळ लागणार नाही. हा एक बेनिफिट तुम्हाला मिळतो. तुम्हाला परत पुढच्या याला रान तयार करायला वगैरे वेळ भेटतो, घाई गडबड होणार नाही.
मशागत करताना काय फायदा होतो?
मशागत करताना म्हणजे
ट्रॅक्टरनं
ट्रॅक्टरनं करायला व्यवस्थित तुम्हाला वेळ भेटतो, काही गडबडीत होत नसते. पुढच्या हंगामाची तयारी किंवा इतर काही घ्यायचं असेल त्याला वेळ भेटतो, नियोजन होतं.
आता एकरी ह्याचा मला खर्च सांगा पूर्ण कसा किती होतो?
एकरी सऱ्या चार फुटी असतात, साडेचार फुटी असतात, पाच फुटी असतात. आता कुलकर्णी साहेबांच्या धाराशिवमध्ये पाच फुटी सरी आहे. पाच फुटी सरीला ते काही जण दीड फुटां लावतात, दोन फुटां लावतात. ज्यांची ज्या शेतकऱ्याची जशी इच्छा तशी. साहेबांनी दीड फुटां म्हटले, दीड फुटां साधारण एकरी पाच फुटी सरीला पाच हजार सातशे ते आठशे रोपं लागतात. मग हे पाच हजार सातशे आठशे रोपं तर आमचं जवळजवळ आम्ही वारणानगर ते धाराशिव हे सव्वा तीनशे किलोमीटरचं अंतर आहे. रोपं आणण्याची गाडी वेगळी, लेबरला येणारी गाडी वेगळी, त्यांना खाणं पिणं
हं.
सगळं आहे. परत त्यांची जी मजुरी आहे त्यात ते ॲड करून असं एका रोपाचा दर ठरलेला असतो तीन रुपये प्रमाणे प्रतिरोप. हे एकरी सतरा हजार शंभर रुपये खर्च येतो शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला काय फायदा होतो खर्च?
शेतकऱ्याचं एक म्हणजे काय झालं, सगळ्यात मोठी प्रॉब्लेम म्हणजे आता लेबर प्रॉब्लेम आहे, लेबर भेटत नाही आहे. आता एक ज जवळपास एक चार एकर क्षेत्र लावायला लेबर प्रॉब्लेम असलं की हे आठ आठ दहा दहा दिवस लागतात. आमची टीम अशी आहे की साधारण तुम्हाला सांगतो, लातूर, सोलापूर, पिंपरी चिंचवड, हैदराबाद, तेलंगणा या बरेच ठिकाणी जाऊन आम्ही रोप लावून करून दिलेले आहेत. आणि जवळजवळ बारा तेरा वर्षाचा अनुभव जे आहे ती लेबर्स यात आहे. एक्झॅक्ट माप घेणार, जशी मागणी असेल शेतकरी त्याप्रमाणे करून देणार. ही घेऊया आणि ही पुढची घेऊया. एक उद्या सकाळी सकाळी का नाही पुढचं घ्या. हे हे दोन वडूया आणि उद्या सकाळ सकाळी का नाही पुढचा वडूया.
त्याच्याबरोबरच इकडं सरी टाकलेली आहे.
एवढंच फक्त आपण दीड फूट चालवायचं, पुन्हा चालवायचं.
डोक्यावर घ्या.
त्या या बोंड्यावर त्या मापात पुढे ठेवा. एक आठ
घ्या की.
पुढे जावा, ते बाकी ठेवले मी. कविता एक आठ जा तिकडं पलीकड. कविता एक आठ जावा.
काल बारकी होती हो, मला चांगलं माहिती आहे. तुम्ही बघ, तुमची कुठली?
ही नाव का?
अजून खाली वर पाकलं बरोबर खाली वर. काय लातानी बटन ए दोन्ही बटणं घाल.
ते आहे ना पाणी चालू, तुम्ही ठेवणार तर ठेवा जावा की.
नाही नाही नाही, त्याचं दुष्क चालू की गप गप फॅन लावलं खाल्लं घाल की.
नाही घाल की तवर. खाली बटन नाही.
शेवटचं घालायचं, तात्पुरतं घाला की
शेवटचं घाल की.
बाजूला.
हा ता तसं
ते भिजत घालणार आहेस ना?
होय.
मग आहे नको पाणी चालू, घाला जाऊ त्यातल्या पुड्या काढा.
दोंडा आहे का?
गटुळं आणि दुसरं
दोंडा आहे तिची काय कविता.
ठेवा तिकडे वर.
आहे ना चालू काय दिसते का नाही?
तिथून येऊन दोंड घाल इथं.
कुठं पुढे घेऊ?
जरा कुदळ मागे घे सगळे. डोळ्या पलीकडे कुदळ धरा की, एका हातानं धरा की.
दोन्ही आता.
रोपवायच घेऊन या गावात. बोल नको तिकडे टाक, पलीकडे टाक, पलीकडे टाक. याच्यात.
पडले तीन
तुला टाकून काही
तीन पडले असते.
त्याला लावायचं. बोल नका आता मग. खाते टाका, खाते टाका. साहेब पुढे जावा म्हणजे ती तुम्ही जरा जरा जमाने काय काय धावणं घेऊन.
काय मागं पाहिजे कविता ए ए दोन्ही हातानं कविता पाय द्यायचा आहे, द्यायचा आहे पाय. गावडी माशी पाय द्यायचा.
दिला की दिलाय.
अक्का पाय दे, पाय दे. चप्पल काढून टाक. पाय देणं महत्वाचं आहे बघा.
गावडे मला जरा.
जरा ए शिस्ती शिस्ती टाका म्हणजे ते.
थांबा, सगळी लावायची. लावू का?
टाक, टाक, टाक.
असंच करू बाया.
गावडी वाय वाळली माती ओढू नको. काढायचं चालू आहे. चाली की चाली ओढत चाली चाली. आजची युवाई टाका काटकी पूर्ण सीझन चालू आहे. संध्या जरा जमाने ये युवाई.
जमान झाला की जरा काय चारा आले जाय वेळ जायचं जायचं उघड जायचं.
जाऊ जाऊ वरी पण चालू का?
तारीख काय, महिना, वार.
जन्मतारीख किती? जन्मतारीख.
आले. एक मिनिट तर आहे चालू.
जवळ असलं म्हणजे घ्यायला येते.
हां, तीच पण आता आपल्याला माहीत नाही. आता यंदा लेवी लेवी पुढे लावते ना लोक ना.
खर्च हे सांग की.
ये ये येणं जाणं सगळं हे करून.
ए, ए, हा, सांग की. ए, जरा दम काढा, ए, संजय. हे ती बंद करता का त्याची आयात आहे की आणि पुन्हा झाला की काय आता फरक पडला. इकडे चौघ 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 जण समान चाला, बैल चालते अशी ती आणि डबल. ही नाही, ही वेळ पुन्हा नाही.